नाही, पण काही समाज कंटक असतात, त्यांच्यामुळं या निर्माण करण्यासाठी त्यांचा जो ड्रामा होता तो माझ्या मनाला पटला. आम्ही आरक्षण मागायसाठी नाही तर अंमलबजावणी करण्यासाठी उपोषणाला बसलो.
नमस्कार, मी मुस्तफा पठाण. आपण पाहताय MBP Majha, आवाज बालाघाटाचा. शेतकरी कामगार पक्ष आणि कोणत्याही एका समाजासाठी आंदोलन ही गोष्ट आजपर्यंत ऐकून किंवा पाहिलेली गोष्ट आढळली नाही. परंतु आज शेतकरी कामगार पक्षाचे भाई आकाश निर्मळ हे आपल्या धनगर समाजाला ST अनुसूचित जमातीच्या आरक्षण मागणीसाठी बीड शहरातील बार्शी नाका या ठिकाणी उपोषणाला बसलेत. याचं कारण आणि यामागचा उद्देश काय हे जाणून घेण्यासाठी आम्ही आज त्यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यामागचं सत्य जाणून घेण्यासाठी आलो आहोत. भाई नमस्कार. आज आपण या ठिकाणी धनगर समाज आणि वडार समाज यांना ST अनुसूचित जमातीच्या आरक्षण मागणीसाठी उपोषण करत आहात, ही बाब महत्त्वाची आहे. तसेच हा प्रश्न गेली 30 ते 35 वर्षापासून प्रलंबित आहे. परंतु शेतकरी कामगार पक्ष आणि आरक्षण मागणीसाठी आंदोलन, ते पण एका समाजासाठी, हे सूत्र कसं?
भाई आकाश निर्मळ, शेतकरी कामगार पक्ष मध्यवर्ती कमिटी सदस्य. म्हणजे आजपर्यंत आम्ही फक्त नाहिरे वर्गासाठी, शेतकरी, कष्टकरी, दलित, पीडित, शोषित यांच्या लढ्यात काम केलेलं आहे. शेतकरी कामगार पक्ष तुम्ही बोलता तसं अगदी बरोबर, एका समाजासाठी कधीच काम करत नाही, पण काही समाज कंटक असतात, त्यांच्यामुळं या लढाईत उतरावं लागलं. आणि आम्ही इथंही तो नियम पाळलेला आहे की आम्ही इथेही एका समाजासाठी उतरलेलो नाहीत, इथेही धनगर आणि वडार समाजासाठी उतरलेलो आहोत. त्याचं कारण असं की मागेच आता काही जण बोलत होते की काही समाजकंटक आम्ही ओबीसीतून देणार नाही, आणि समोरचे बोलत होते आम्ही ओबीसीमधून घेणार आहोत. तर जे ओबीसीतून देणार नाही म्हणतात त्यांनाही आरक्षण NTमधून आहे, ते धनगर समाजाचे आहेत. आणि फक्त जातीय ते निर्माण करण्यासाठी त्यांचा जो ड्रामा होता तो माझ्या मनाला पटला नाही. आणि माझा पक्ष मला माझ्या समाजासाठी, धनगर समाजासाठी, एकट्या समाजासाठी मला कधी लढण्यास परवानगी दिली नसती. आणि त्यांनी आणि ओबीसीमध्ये जाणाऱ्यांनी आणि ओबीसीमध्ये येऊन न देणाऱ्या असे जे दोन आंदोलन समाजात ते निर्माण करणार होते ते माझ्या मनाला स्वस्थ बसून देत नव्हते. त्यासाठी मग मी पक्षाकडे रीतसर परवानगी मागितली. धनगर आणि वडार समाज हे दोन्हीही देशामधल्या प्रत्येक राज्यात, कर्नाटक वगळता, कारण कर्नाटकमध्ये वडार आणि धनगर समाज हे SCमध्ये आहेत आणि भारतातल्या अदर स्टेटमध्ये ते सर्व STमध्ये आहेत. मग या दोन समाजाचा जो ST आरक्षणाचा 33 वर्षापासून प्रलंबित असणारा प्रश्न आरक्षण घटनेमध्ये आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करायची. आम्ही आरक्षण मागायसाठी नाही तर अंमलबजावणी करण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत, हे प्रथम तुम्हाला मी नमूद करतो.
आपण आपल्या आंदोलनासाठी बीड जिल्ह्यातील बीड तालुका निवडला, ते कसं निवडला?
ही माझी जन्मभूमी, ही माझी कर्मभूमी जरी नसली तरी जन्मभूमी आहे आणि आपण आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं काही देणं लागतो, आपल्या समाजाचं देणं लागतो, त्यासाठी बीड जिल्हा निवडलेला आहे.
आता एक आणि शेवटचा प्रश्न, आपलं हे आंदोलन समाजाच्या हिताचं आहे, परंतु हे आंदोलन आपण शेवटपर्यंत चालू ठेवणार आहात आणि त्यामागचा उद्देश आपण स्पष्ट करा.
निश्चितच हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवणार, कारण जरांगे पाटील बोलतात की आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार, सरकारला मागणी करतात. आत्ताच एक ओबीसी नेते म्हणून स्वघोषित लक्ष्मण हाके ते बोलतात ओबीसीमधून देणार नाहीत. याच्यामुळे सरकारलाही काम करता येत नाही. त्यांनी बोलायचं ओबीसीमधून आम्ही घेणार, हे बोलतात आम्ही देणार नाही. आणि बोलतंय कोण? जे ओबीसीमध्ये नाहीतच, ते स्वतः NTCमध्ये आहेत आणि त्यांनी बोलायचं ओबीसीमधून आम्ही देणार नाही. याच्यानी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर होळकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एवढी जातीयता कधी निर्माण झाली नव्हती तेवढी हे गेल्या 15 दिवसात झालेली. आणि सरकारवर त्याचं बर्डन येतं. यांनी बोलायचं ओबीसीत द्यायचं नाही, त्यांनी बोलायचं द्यायचं. आमचं असं म्हणणं आहे की वडार समाज हा महाराष्ट्रामध्ये 1.25 कोटी आहे, धनगर समाज हा 3 कोटी आहे. दोघांचं जर टॅली केलं तर 4.25 कोटी होतंय आणि 4.25 कोटी जे आम्ही राजकीयदृष्ट्या ओबीसीमध्ये आहोत, शैक्षणिकदृष्ट्या नसलो तरी, हा 125 कोटीचा जो रिक्त होणारी पेस आहे त्या पेसमध्ये मराठ्यांना आरक्षण मराठवाड्यात द्यायला हरकत नाही, कारण मराठवाड्यामध्येच फक्त मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळत नाही. बाकी उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भामध्ये, खानदेशमध्ये मराठ्यांना कुणबी मराठा हे प्रमाणपत्र मिळतं. तर आमचं असं म्हणणं आहे की आमचा समाज जर वडार समाज आणि धनगर समाज मिळून 4.25 कोटी आहे तर मग 4.25 कोटी जो रिकामा होणाऱ्या जागा आहेत त्या जागा अशा पद्धतीने भरू शकतो की पूर्ण मराठवाड्यात मिळून मराठ्यांची संख्या 4.25 कोटी नाही आहे, त्याच्यामुळं इतर ओबीसींवरही त्याचं काही नुकसान होणार नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.